24 जुलै, वार गुरुवार, संध्याकाळी 5 वाजता MPSC exam मंत्रा, प्रिलिम्सचे तंत्र आणि पास होण्याचा कानमंत्र. प्रिलिम्सचा बूट कॅम्प आपण ऑर्गनाईज करतोय. त्याच्यामध्ये Prelims पास होण्याची स्ट्रॅटेजी, PYQ analysis कसं करायचं, त्यातलं राईट लॉजिकल अप्रोच म्हणजे काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन त्या पद्धतीनं कसे सोडवायचे आणि येणारी Prelims कशी पास करायची, या संदर्भात एक चर्चासत्र बूट कॅम्प आपण ऑर्गनाईज केलेला आहे. ठिकाण नीती IAS lecture hall, Maharashtra education सोसायटीच्या मेन गेट समोर, टिळक रोड, पुणे. परत एकदा सांगतो, 24 तारीख गुरुवारी संध्याकाळी 5 वाजता नीती आयोगच्या लेक्चर हॉलमध्ये आपला प्रिलिम्सचा बूट कॅम्प, प्रिलिम्सचे तंत्र आणि पास होण्याचा कानमंत्र आपण ऑर्गनाईज केलेला आहे संध्याकाळी 5 वाजता. ज्यांना शक्य आहे त्यांनी या. याचं ऑफलाईन फक्त लेक्चर असेल, ऑनलाईन नसेल, युट्यूबला नसेल, ॲपवर नसेल. त्यामुळे जे पुण्यामध्ये आहेत त्यांनी या, समोरासमोर आपण चर्चा करूया आणि Prelims पास होण्याची शाश्वती करूया. Thank you.